डेंगळे घराण्यालाच इतिहास आहे. त्रिंबकजी डेंगळे हे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे पेशवाईच्या शेवटच्या काळात मोठे सरदार होते आणि त्यांनी फार मोठा संघर्ष हा इंग्रजांच्या विरुद्ध केला होता. तर ते भारी भारी वाटायचं लहानपणी. सगळ्या थोरा मोठ्यांकडून कथा आख्यायिका ज्या आहेत ऐकीव माहिती ते ऐकायचो. ते खरंच ते त्याचं बीज त्याच्यामध्ये आहे. मग पुण्याला गेल्यानंतर तिथं पुण्यात डेंगळे पूल आहे मनपा महानगरपालिकेच्या जवळ, तिथं शनिवार वाड्याजवळ. त्या डेंगळे पुलावरून प्रवास करताना फार भारी वाटायचं मला. लोक सांगायचे की नाही त्रिंबकजी डेंगळे असे होते तसे होते, पुस्तकात नाव दाखवायचे ते अकरावीच्या त्या पाठ्यपुस्तकांमध्ये, आणि त्यांच्यावर झेप नावाची कादंबरी आहे मोठी असं इनामदारांची. वाटलं की आपल्याला माहित पाहिजे आणि मग ते सगळं वाचायला लागलो आणि एकंदर मला मराठ्यांच्या इतिहासाची आवड लागली. मग बरेचसे संदर्भ ग्रंथ काय असतात ते कळालं. त्रिंबकजींवर बऱ्याच ठिकाणी आजवर मी लिहिलं, बोललो आणि भरपूर ते चालू असतं. पण ते करत असताना कुठेतरी मला एक प्रश्न पडायचा की अशा आपल्या निमगाव जाळी गावात जसे डेंगळे होऊन गेले तसे आसपासच्या गावातही असे काही सरदार घराणे असतील का, त्यांच्या गावात असे वाडे असतील का छान आपल्या गावासारखे, मराठेशाहीच्या काळातले असे कोणकोणते सरदार आपल्या भागामध्ये होते. आणि मग मी ते सगळं शोधायला लागलो. जसे मला संदर्भ मिळायचे तशी तसं मी सगळं शोधायचो. उदाहरणार्थ कोपरगावला रघुनाथराव पेशव्यांचा वाडा आहे, पण कोपरगावच्या लोकांना पण तो माहित नाही. सुंदर वाडा, राज्य पुरातत्व खातं त्याचं डेव्हलपमेंट सगळी करतं. अप्रतिम वाडा कोपरगावच्या लोकांना माहित नाही. आमच्या शेजारी एक गाव आहे पानोडी, तिथं सरदार थोरात दिनकरराव मोठं घराणं, लोकांना अजिबात त्यातलं त्याचं काही माहित नाही. संगमनेरला आमच्या देशमुख ग्वाल्हेरकर महाजी शिंदेची सासूरवाडी संगमनेरच्या देशमुखांची, अप्रतिम वाडा, कुठंही लिहिलं नाही. म्हटलं अशा आडवाटेवरच्या गावांपर्यंत काही लेखणी कुणाची गेलेली नाही, आपण हा सगळा अभ्यास करू. दोन हजार वीस पासून त्याला सुरुवात झाली आणि जवळजवळ उत्तर नगर जिल्हा जे अकोले, संगमनेर, राहता, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव आणि नेवासा हे सात तालुक्यातली जवळ तीस पेक्षा जास्त सरदार घराणी, ऐतिहासिक घराणी मराठेशाहीतली मी शोधून काढली आणि त्याच्यावर माझं पुस्तक जवळजवळ साडेचारशे पानाचं आलं. दीड हजार किलोमीटरच्या वर मी फिरलो, अनेक ठिकाणी क्षेत्र भेटी दिल्या, त्या वंशजांच्या मुलाखती, वाड्यांची वर्णनं, निरीक्षणं, त्या सगळ्या वास्तू बघणं, त्यांच्याकडच्या नोंदी बघणं आणि पुण्यात जाऊन त्या घराण्याचा ससंदर्भ इतिहास समकालीन प्रकाशित साधनांमधून अभ्यासणं, असं ते सगळं पॅरलली चाललं आणि पुस्तक सिद्ध झालं. मॅडम आमच्या नगर जिल्ह्यामध्ये, आता माझा फक्त उत्तर नगर जिल्हा म्हणजे एम एच सतरा आहे, तरी मला एवढं मोठं पुस्तक झालं. अशी महाराष्ट्रात किती घराणी आहेत. आमची सुरुवात मराठेशाहीची सुरुवात आणि शेवट मी असंच कधी म्हणत असतो एका अर्थी की ती नगर जिल्ह्यापासून, कारण शहाजी राजांची, मालोजी राजांची नगरच्या निजामशाहीतून त्यांचा उदय झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती आमच्या नेवासे तालुक्यातल्या चांदागावचे मानकोजी दहातोंडे. महाराजांना लष्करी कौशल्य त्यांनी शिकवलं आणि दीड दोनशे वर्ष भरपूर घराणी होती. आणि शेवट मराठेशाहीचा दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे दिवाण त्रिंबकजी डेंगळे निमगाव जाळीचे. भरपूर घराणी आहेत मॅडम, काय सांगू तुम्हाला. शिवाजी महाराजांचे दुसरे एक मार्गदर्शक ज्यांनी महाराजांना तलवार चालवायची शिकवली, गोमाजी काका पानसंबळ, राहुरी तालुक्यातल्या सडेगावचे. हे माहिती आहे का आपल्यापैकी बऱ्याच जणांनी नवीन ऐकलं असेल आज कदाचित. शिवाजी महाराजांचं पहिलं चरित्र ज्यांनी लिहिलं शिवभारत, ते कवींद्र परमानंद आमच्या नेवाशाचे, सोनई नेवासे तालुक्यात खेडले परमानंदला गडी आहे परमानंद परंपरेची, सुंदर गडी आहे ती. तुम्हाला सांगतो, तीन साडेतीन शतक झाली त्याला, तरी ती अजून वास्तू टिकून आहे त्या मुळा नदीकाठी खेडले परमानंदला. आणि त्यांची पुढची पिढी सुद्धा नंतरच्या छत्रपती राजाराम महाराज, ताराबाई साहेब आणि शाहू महाराजांच्या काळात कवींद्र होती. छत्रपती घराण्याचे कवीश्वर कवींद्र पदव्या त्यांना दिलेल्या होत्या. आग्रा भेटीच्या वेळेस परमानंद त्यांच्या सोबत होते. त्याच्यानंतर छत्रपती त्याच गोमाजी काका पानसंबळांचे पुत्र साड्याच्या महादजी पानसंबळ आणि खंडेराव पानसंबळ यांची संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांच्या काळात स्वराज्य रक्षणात महत्वाची भूमिका आहे औरंगजेब बादशाह इथं असताना. नंतरच्या काळात राजाराम महाराज ताराबाई साहेबांच्या काळामध्ये एक महत्वाचे सरदार होते, सरदार शकोजीराव थोरात दिनकरराव, ते अकोले तालुक्यातल्या वीरगावचे. फार मोठं त्या व्यक्तीचं कार्य आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पेशवाईमध्ये साडेतीन शहाण्यांपैकी एक शहाणे आमच्या नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या कोतुळचे विठ्ठल सुंदर परशुरामी, निजाम, हैदराबादच्या निजामाचे दिवाण, मुत्सद्दी माणूस तो. त्याच्यानंतर थोडं पुढे गेलं की पेशवाईत नागोराम भागवत नावाचे सरदार होते, सदाशिवराव पेशव्यांच्या नानासाहेब पेशव्यांचे निकटवर्ती होते. ते वांबोरीचे, जे वांबोरीला पागा होती पेशव्यांची, त्यांना ती सांभाळायला दिली होती. भागवत घराणं, तिथले जहागीरदार वांबोरीचे. सुंदर वांबोरीला सरकारवाडा आहे आजकाल. राहुरीच्या वांबोरीच्या लोकांना माहिती नसेल, एक एकराचा गडी सारखा वाटावा, तीस तीस फुटाच्या भिंती आहेत. असं काय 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 मी भरपूर आहे, मी जास्त सांगणार नाही कारण तुम्ही पुस्तक वाचणार नाही, विकत घेणार नाही म्हणून. आणि नंतरच्या काळात शिंदेशाहीतला नगरच्या ग्वाल्हेरच्या शिंद्यांना बराच भाग जहागीर होता. श्रीगोंद्याची पाटीलकी शिंद्यांना होती, ग्वाल्हेरच्या शिंद्यांना. पारनेर तालुक्यात जामगावला वाडा आहे, श्रीगोंद्याला आहे. त्या शिंद्यांचे सरदार त्यांनी आग्रा किल्ला जिंकला सतराशे पंच्याऐंशी साली, ते कोपरगाव तालुक्यातल्या वारी गावचे रायाजी पाटील शिंदे. त्यानंतर त्या शिंद्यांचे पेशव्यांकडे वकील असणारा मुत्सद्दी माणूस रामजी पाटील जाधव, संगमनेर तालुक्यातल्या पानोडी गावचे. त्यानंतर दुसरे शिंद्यांचे कारभारी दौलतराव शिंद्यांचे शेटे, कृष्णाजी शेटे आणि बाणाजी शेटे, नगरच्या किल्ल्याचे किल्लेदार हे शेटे नेवासे तालुक्यातल्या सोनई गावचे. तर वाडे सोनईच्या पेठेत शेट्यांची ती इनाम होती त्यांना ती पेठ. अशी भरपूर घराणी. उत्तर पेशवाईमध्ये दुसऱ्या बाजीरावांच्या काळात दुसऱ्या रायगडचे सुभेदार होते, पेशव्यांचे सरदार आवटी हे श्रीरामपूर तालुक्यातल्या मालुंज्याचे. लक्षात घ्या, फार मोठा संघर्ष इंग्रजांविरुद्ध त्यांनी रायगड किल्ला शेवटपर्यंत लढवला. त्यानंतर असेच दुसरे एक सरदार ज्यांनी जुन्नर तालुक्यातला हडसर किल्ला लढवला इंग्रजांविरुद्ध, ते आन्याबा राहतेकर, हे राहत्याचे, त्यांचं मूळ आडनाव कुलकर्णी, त्यानंतर बयाजी नाईक जोंधळे आणि त्र्यंबकजी डेंगळे हे दोन सरदार हे निमगाव जाळी ह्या एकट्या गावातले होते उत्तर पेशवाईमध्ये. पुण्याला जोंधळे चौक आहे आणि डेंगळे पूल आहे. अशी खूप घराणी आहेत. ही मी निवडक सांगितली महत्वाची. याच्यापेक्षाही खूप पन्नासच्या वर जवळजवळ घराण्यांचा अभ्यासपूर्ण वेध मी याच्यामध्ये घेतलाय. मी त्याला जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन मध्ये माझं मास्टर्स चालू होतं, त्यावेळेस माझा प्रबंध होता उत्तर नगर जिल्ह्यातील ऐतिहासिक वाड्यांची सद्यस्थिती. त्या तेव्हा त्या या अंगाने एक अकॅडमिक त्याला स्वरूप प्राप्त झालं आणि पत्रकारितेच्या अंगाने की सध्या परिस्थिती, त्यांचे वंशज काय करतात, जतन आणि संवर्धन करायचं असेल तर काय करता येईल, तो अभ्यास झाला. आणि त्याच्यात नंतर इतिहास अभ्यासक म्हणून इतिहास टाकला आणि सगळ्या यांनी तो असा तो ग्रंथ सगळा केला. तो ऐतिहासिक वाडे व घराणी पुस्तक मागच्या आठवड्यातच छत्रपती संभाजीराजे आणि पांडुरंग बरकवडे यांच्या हस्ते त्याचं मागच्याच रविवारी पुण्यात एस एम जोशीला प्रकाशन झालं.
धन्यवाद सुमित. खूप छान पद्धतीने त्यांची लेखन प्रक्रिया काय आहे आणि नॉन फिक्शन लिहिताना काय कशा पद्धती.